आगरीस किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. इथे मी वाम मुंडी बनवलेली आहे, म्हणजेच वावीचं जे बगर असते त्याचा मी रस्सा बनवलेला आहे आगरी पद्धतीने, आणि तो कसा बनवला आहे ते सुद्धा आपण बघूया. इथे मी कढई गॅसवर गरम करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर इथे मी दोन चमचे तेलसुद्धा घेतलेलं आहे गरम करून छान असं, आणि त्याच्यात अद्रक, लसूण, टमॅटो, मिरची याची पेस्ट घेतलेली आहे. टमॅटो मी चिरून घेतलेला आहे बारीक तुकडे करून, मस्त छान असं परतवून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर इथे मी हळद आणि गरम मसाला, आगरी गरम मसाला घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला छान असा तेलात परतवून घ्यायचा आहे, कारण की मस्त अशी तरी येते आणि कलरसुद्धा रसाला खूप छान येतोय. त्याच्यामुळे मसाला आणि हळद तेलावर परतवून घ्यायचा. त्याच्यानंतर इथे मी जे वावीचं बगर आहे ते कापून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, ते सुद्धा मी त्याच्यात टाकलेलं आहे. आता ते सुद्धा आपल्याला परतवून घ्यायचं छान मस्त. आणि त्याच्यानंतर इथे जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे त्यानुसार इथे मी पाणी घेतलेलं आहे. जेवढी गरज आहे आपल्या रसाला रस्साची त्यानुसार आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर इथे मी मीठ आणि चिंचसुद्धा इथे टाकणार आहे. इथे चवीप्रमाणे जे अख्खं खडे मीठ असते ते मी घेतलेलं आहे चवीनुसार. आणि त्याच्यानंतर इथे चिंच थोडीशी घातलेली आहे. आणि वर पा झाकण ठेवून त्याच्यावर पाणी ठेवून दहा मिनटं उकली काढून घ्यायची आपल्याला. छान असं शिजली पाहिजे ती वाव. आणि त्याच्यानंतर दहा मिनटाच्या नंतर बघू शकताय इथे छान असं झालेले आहे रस्सासुद्धा. आणि पुन्हा आपल्याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. आणि इथे वाटणसुद्धा हिरवं वाटण आहे खोबऱ्याचं, हे हे सुद्धा घातलेलं आहे. ह्याच्यात मिरची, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि सुकं खोबरं, हे खोबऱ्याचं वाटण आहे हिरवं, ते सुद्धा घातलेलं आहे दोन चमचे. आणि ते थोडंसं हलवून, जास्त आपल्याला हलवून नाही घ्यायचा रस्सा, कारण की जे मच्छी असते तर विरघळते रस्सामध्ये. त्याच्यानंतर पाच ते दहा मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. इथे मी पाच मिनटं शिजवून घेतलेले आहेत. आणि छान अशी दोन ते तीन मिनटं झाकण काढल्यावर उकली घ्यायची, त्याच्यावर कोथिंबीर घालायची. मस्त छान असा रस्सा लागतोय वावीच्या बगराचा, वाम मुंडी. तुम्हीसुद्धा हा रस्सा करून पहा, खूप छान लागतोय खायला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. खूप खूप तुमचं धन्यवाद.